वैशाली प्रवीण देशमुख यांची बिनविरोध निवड झालेली आहे नमस्कार युवा राज्याच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत भोकर विधानसभा मतदारसंघातील एका मोठ्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी सौ वैशाली प्रवीण देशमुख विराजमान झाले आहेत त्या अर्धापूरच्या चौथ्या महिला नगराध्यक्ष आहेत आमदार श्रीजया चव्हाण यांनी सर्वसाधारण प्रवर्गासाठी असलेल्या जागेवर एका महिला नगरसेविकाला शहराच्या विकासासाठी मोठी जबाबदारी देऊन महिला सक्षमीकरण करण्यासाठी एक पाऊल टाकलं आहे अर्धापूर नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचे बहुमत असल्याने आघाडीचा नगराध्यक्ष होणार हे निश्चित होते नगराध्यक्षपदासाठी वैशाली प्रवीण देशमुख यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची बाकी होती नगराध्यक्ष निवडीसाठी पिठासीन अधिकारी तथा विभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा शुक्रवारी घेण्यात आली या विशेष सभेला शालिनी शेट्टे बाबूराव लंगडे डॉक्टर पल्लवी लंगडे पात्रा माटे सानोजी सरोदे छत्रपती कानोडे मीनाक्षी राऊत उपनगराध्यक्ष मुक्ते खान पठाण यस्मिन सुलताना काझी गाझी नामदेव सरोदे सलीम कुरेशी आदी नगरसेवक उपस्थित होते पीठासीन अधिकारी डॉ सचिन खल्लाळ यांनी नगराध्यक्षपदी सौ वैशाली देशमुख यांची निवड झाल्याची अधिकृत घोषणा करताच शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केला निवडणूक प्रक्रियेत मुख्य अधिकारी शैलेश फडसे यांनी सहभाग नोंदविला ही निवड प्रक्रिया झाल्यानंतर नगरपंचायतीच्या सभागृहात नवीन नवनिर्वाचित नगराध्यक्ष उप, व उपनगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आला सात मार्च रोजी अर्धापूर नगराध्यक्ष संदर्भात अर्धापूर नगर मध्ये बैठक झाली या बैठकीमध्ये सो वैशाली प्रवीण देशमुख यांची नगराध्यक्षपदी निवड एकमताने झाली या निवडणुकीमध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब तसेच माजी आमदार सो अमिताताई चव्हाण व आताच्या सध्या विद्यमान आमदार श्री दैता चव्हाण याचीही मनापासून आभार व्यक्त करतो यांनी आमच्या नावाला सहमती दर्शवली आणि या नावाला सहमती दर्शवली तसेच आमच्या गावातील सर्व नगरसेवकांनी एकमताने या नावाला सहमती दर्शवली अर्धापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास चालू आहे माननीय शुभराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली बरीच काम प्रगतीपथावर झालेली आहेत आणि अजून चालूही आहेत येणाऱ्या काळात अजून आम्ही चांगले काम करण्याचा प्रयत्न करू ही नगर जी जिम्मेदारी मान्य चव्हाण साहेबांना माझ्यावर दिली आहे मी शंभर टक्के सार्थ ठरवण्याचा मी प्रयत्न करणार घोर जनतेचे काम असतील रस्ते नाल्याचे काम असतील याला मी पहिल्यांदा प्राधान्य देईल आणि जनतेला अडचणी जाणार नाही एवढी मी सेवा देण्याचा प्रयत्न करेल तसेच मधील घरकुलाच्या विषय भरपूर पेंटिंगमध्ये आहेत कारण ते याच्यात घरकुल गायरानांमध्ये जे मंजूर झालेले आहेत त्या लोकांना ते लाभ भेटलेला नाही चव्हाण साहेबांच्या ते विषय लक्षात आहे आणि ते हाताळत जे आहेत येणाऱ्या काळात त्या लोकांनाही घरकुलाचा फायदा होईल त्याचबरोबर दुसरे घरकुल आमच्या अर्धापूरमध्ये जवळपास सातशे ते आठशे घरकुल मंजूर झालेले आहेत अंतिम टप्प्यात त्याचं काम आहे तसे राहिलेले जे वंचित घरकुल लाभार्थी आहेत त्यांची आता आमचा तिसरा टीपीआर आता तयार होत आहे त्या टीपीआर मध्ये आम्ही त्यांना घरपून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू व कुठेही अडचण येणार नाही हे प्रयत्न करू शासनाच्या धोरणानुसार पहिले स्वच्छतेला जे निधी उपलब्ध होत होता ते निधी आता या प्रमा आताच्या याच्यामध्ये बऱ्यापैकी कमी झालाय त्याच्यामुळे बरेच अडचणी येत आहेत स्वच्छताला तरी आम्ही आहे त्या यंत्रणेमध्ये गाव स्वच्छ ठेवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या पदावर बसून मला जे मान दिलाय खरंच ते माझा मान आयुष्यभर न विसरायसारखा आहे माझी ओळख फक्त माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब या मतदारसंघात झालेली आहे या तालुक्यात झालेली आहे येणाऱ्या काळामध्ये गाववाल्याने मला खूप प्रेम केलेला आहे आणि तसेच आमच्या घरच्या पूर्ण शंभर टक्के सहकार्य भेट आहे घरच्या सहकार्यामुळे मी बाहेर समाजकार्य असेल राजकारण असेल मी वेळ देऊ शकलो आणि साहेबांच्या जे विचार आहेत गोरगरिबीच्या जनतेपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करीत आहे तसेच मी गावातील जनता आहे त्या जनतेचेही मी आभार मानतो आणि माझ्यासोबतचे जे सहकार्य आहेत त्यांनीही माझ्या नावाला जे संमती दिली मी त्यांचे व माझ्या पत्नी तर्फे त्या सर्व नगरसेवकाचेही आभार मानतो.